रसिक श्रोते हो, नमस्कार. आकाशवाणी सांगलीच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमात सहभागी होणारे कलाकार हे सांगली आणि आजूबाजूच्या परिसरात एक सुप्रसिद्ध असं व्यक्तिमत्व आहे. एक नृत्य प्रशिक्षक म्हणून, एक नृत्य कलाकार म्हणून गेले अनेक वर्षांची त्यांची कारकीर्द आहे. सध्या मिरज इथं वास्तव्य असणारे श्रीयुत बाळकृष्ण विभुते हे आहेत आजचे पाहुणे. विभुते सर, Akashvani Sangli केंद्राच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आपण अनेक वर्ष नृत्य आणि त्याचं शिक्षण वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना देत आहात. आपणही स्वतः नृत्य विशारद आहात कथ्थक आणि भरतनाट्यम या नृत्यकलेमध्ये. हा सगळा तुमचा नृत्याचा जो प्रवास आहे या सगळ्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं आहे, तर आपण सुरुवात करूया. कथ्थक आणि भरतनाट्यम ही भारतीय नृत्य शैलीतील महत्त्वाची कला मानली जाते आणि या कलेमध्ये आपण अनेक वर्ष काम करत आहात. याची आवड आपल्याला लहानपणापासून होती का कसं, हाच माझा या कार्यक्रमातला पहिला प्रश्न आहे.
कला ही मला आवर्जून सांगावी अशी वाटते की नृत्यकला ही अष्टावधानी कला आहे आणि या कलेकडं माझा जो ओढा होता तो लहानपणापासूनच होता असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
बर.
कारण माझं बालपण आहे ते गांधर्व महाविद्यालयाच्या आसपासच झालेलं होतं, मिरज इथे.
मिरज इथं. बर.
आणि अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ मिरज आणि मुंबईमध्ये जे काय ऑफिस आहे आणि मिरजेतून परीक्षेचं जे केंद्र चालवलं जातं, इथून कार्य इथून पाहिलं जातं.
हां.
आणि तिथे गांधर्व महाविद्यालयाच्या जे पूर्वीचे रजिस्ट्रार होते जोशी सर म्हणून, त्यांच्या सौभाग्यवती तिथे गायनाचे क्लास घ्यायचे, तबल्याचे क्लास व्हायचे.
बर. बर.
आणि माझी शाळा एक नंबर होती, त्याच्यासमोरच होतं. बालपण सगळं त्या ब्राह्मणपुरीत गेल्यामुळे आणि गांधर्व महाविद्यालयाच्या आसपास गेल्यामुळे तो एक आवड होती.
हां.
माझ्या घरी तसं काय नृत्याचं कुठलंच पार्श्वभूमी नव्हती.
बर बर.
वडील माझे मेळ्यात काम करायचे, जे रामकदम वगैरे असे काही जुने कलाकार होते त्यांच्यावर मेळे करायचे.
अच्छा. हां.
आणि त्यापासून मग अंबाबाई नवरात्र मंडळाचं संगीत सभा असायच्या नवरात्रीमध्ये, आणि त्या सायंकाळी चालू झाल्यानंतर पहाटेपर्यंत असायच्या आणि ते मला वडील घेऊन जायचे.
हां. हां. बर.
अब्दुल करीम खां हे आपल्या मिरजेचे दैवत मानलं जायचं. मिरज दर्ग्यामध्ये उरसामध्ये त्यांची सेवा गल्ली करायची. त्यावेळी अनेक मोठमोठे कलाकार यायचे, त्यावेळीही मला माझे वडील घेऊन जायचे. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा कानसेन आहे.
बर. बर.
आणि मी जिथे राहतो तिथे ही सगळी सतारमेकर गल्ली आहे.
होय होय.
तर आमचा तेलाचा घाणा होता आणि आजूबाजूला मोठे आमच्याकडे ओवऱ्या असायच्या.
बर.
त्या ओऱ्यावर बसून सगळे सतारमेकरांचे काही मंडळी जी होती ते इथे काम करत बसायचे.
हां.
ते आमच्या घरी परंपरा असल्यासारखंच होतं.
बर.
आणि राहायलाही माझ्याजवळ सगळे सतारमेकर असल्यामुळे त्या वाद्यांची एक कुतूहल होतं. आणि ते करत असताना मिरजेबद्दल जी माहिती होती की संगीतामध्ये मिरजेचं नाव खूप मोठं आहे, प्रसिद्धी आहे.
होय.
आणि विष्णू दिगंबर पलुसकर यांनी मिरजेतच त्यांचं कर्मभूमी मांडली होती, त्यामुळे एक मला त्याच्याकडे बघण्याचा एक ओढा वेगळा होता.
बर.
पण नृत्यकलाच का, कारण नृत्यकला ही अशी आहे की अष्टावधानी कला आहे.
हां.
यामध्ये तन, मन, डोळे, कान सर्वच चालू पाहिजे.
होय.
आणि अष्टावधानी कलामध्ये आपल्याला सर्व अभिनय करत असताना सर्व लोकांना दाखवायचं असतं.
हं.
आपण ऐकू शकतो, पाहू शकतो, पण सगळं याच्यामध्ये नृत्यामध्ये सगळं पाहणे आणि ऐकणं सगळंच असतं.
हं.
आणि ही भगवान शंकराची, नटराजाची ही एक सेवा आहे असं म्हणून मी त्याच्याकडे पाहतो.
होय. बर.
महाराष्ट्रात तसं कुठल्याही नृत्याचं एक इतिहास नाही आहे. जशा लखनौ, बनारस, जयपूर घराण्याला जे एक इतिहास आहे किंवा उत्तर प्रदेश ह्या भागामध्ये कथक चाललं जातं आणि दक्षिण भागामध्ये कुचिपुडी, भरतनाट्यम, कथकली, ओडिसी हे सगळे चाललं जातं.
हं. हं.
पण महाराष्ट्रात तशी काहीच नाही आहे. आणि पुरुषाकडे बघण्याचा दृष्टिकोन यामध्ये वेगळा होता.
हं.
आपण पुरुष असलो तरी आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा जरी वेगळा असला तर आपण ते शिकायचं.
हं.
लहानपणी आजूबाजूला काही चित्रपटगृह होती आणि त्यामध्ये गोपीकृष्णांची पिक्चर लागायचे, जलबिन मछली, नवरंग.
हं. हां. हं. पण ह्या सगळ्या चित्रपटांचा तुमच्यावर थोडासा परिणाम झाला असं म्हणायला हरकत नाही.
थोडासा परिणाम झाला म्हणजे की त्यामध्ये गोपीकृष्णांनी जे केलेलं नृत्य होतं ते एकदम त्यांच्या तारुण्यामध्ये त्यांनी ह्या नृत्याचं दिग्दर्शन केलेलं होतं.
हां.
व्ही शांताराम यांनी त्यांच्या कलेला पाहून त्यांना संधी दिलेली होती आणि त्या संधीचा फायदा त्यांनी केलेला होता.
हं, हं.
आणि जे मूळ रूप आहे कथकचं ते कथकचं रूप ते त्यांनी केलेलं होतं.
हं, हं.
ते पाहून माझी कल्पना तशी झाली की आपण ते शिकावं.
पण हे तुम्ही वयाच्या कितव्या वर्षापासून नृत्य शिक्षण घ्यायला सुरुवात केली?
मी वयाच्या सोळा सतरा वर्षापासून मी हे नृत्य शिक्षण घ्यावं लागलो.
बर.
कारण इथं आतापर्यंत सांगली या भागामध्ये काही शिक्षक होते पण त्यांच्यापर्यंत मी पोहोचलो नव्हतो.
हं. हां.
मी लहानपणी असताना कष्ट करायचे, त्यामुळे शाळेची मुलं सोडायची डॉक्टर लोकांची वगैरे, आणि त्या मुलांना शाळेला सोडत असताना आदर्श शिक्षण मंदिरामध्ये किल्ल्यामध्ये वसंतराव कुलकर्णी म्हणून माझे पहिले गुरु तिथे येत होते, नृत्यातले गुरु.
हं. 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 नृत्यातले गुरु. बर बर.
तर त्यांचे क्लास चालू होते हे माहीत झालं आणि मग मी त्यांच्याशी बोलणं केलं आणि मग त्यांच्याकडे मी पहिला प्राथमिक शिक्षण घ्यायला सुरुवात केली.
बर. वा.
त्यानंतर त्यांचे बंधू जे आहेत पंडित बद्रीनाथ कुलकर्णी, जे मला मी त्यांना बाबा मानतो, मी मला त्यांनी मुलगाच मानलेलं होतं.
बर.
तर त्यांच्याकडे मी एकोणीसशे एकोणनव्वद साली शिकायला सुरुवात केलेली होती.
हं, हं.
पण ह्या त्यांच्याकडे जाण्याचा एक दृष्टिकोन असा होता की शहाऐंशी सत्त्याऐंशी साली अभिनय सम्राट किंवा अभिनयामध्ये आणि नवीन नवीन पिक्चरमध्ये वेगवेगळे संकल्पना मांडणारा कमल हसन याला राष्ट्रीय पारितोषिक मिळालं आणि मी त्यांनी मुलाखत दिलेली होती टी व्हीवर.
हं. बर. बर.
त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी पंडित बद्रीनाथ कुलकर्णी यांच्याकडे शिकलेलो आहे आणि त्यांनी मला माझ्या अभिनयामध्ये त्यांचाच एक वाटा आहे आणि त्यामुळे मला त्यांचा जो वाटा आहे तो हा पुरस्कार मी त्यांना अर्पित करतोय.
बर. बर. हं. वा वा.
तर मी ते ऐकलेलं होतं. त्यावेळी मी हॉटेलमध्ये काम करत असताना मी ते ऐकलेलं होतं आणि मी म्हणलं की आपण आता शिकतोय ते बरोबर आहे. आणि त्यानंतर मी गुरुजींना शोधत परत सांगलीत आलेलो आहे आणि सांगलीत त्यांची भेट झाली. आणि त्यावेळी आपल्या सांगलीतल्या परिसरातल्या लोकांना माहीत झालं की त्यावेळी सगळे पत्रकार त्यांच्याकडे गेले, म्हणले एवढा मोठा कलाकार तुमचं नाव घेतो, तुम्ही कधी आत्तापर्यंत सांगितलं नाही.
हां हां थोडंसं ते प्रसिद्धी परांगमुख होते.
प्रसिद्धी हां प्रसिद्धीपासून ते बाजूला असायचे, कारण त्यांनी कित्येक मराठी चित्रपट, तमिळ चित्रपट यामध्ये दिग्दर्शन केलेलं होतं.
बरोबर. बर.
कमल हासनचा जर उल्लेख सांगायचा तर सागर संगममध्ये तो एका विहिरीवर नृत्य करतो. त्या विहिरीवर एक झाडाची फांदी पडली, मोठी ओंडका पडलेला असतो आणि त्याच्यावर नृत्य केलेलं होतं.
हां. बर.
त्या नृत्याचं दिग्दर्शन सरांनी केलं. असं मी ज्यावेळी त्यांच्याकडे एकोणीसशे पंच्याण्णव साली मी कमल हासनच्याकडे गेलो त्यावेळी तो उल्लेखून तो सांगायचा प्रश्न.
बर. बर.
त्याला मराठी येतो, थोडं थोडं येत होतं, कारण पूर्वी गुरुजी मद्रासमधले काही नर्तक वाद्य घेऊन आणि कोल्हापुरातल्या काही मुली घेऊन पोलीस फंडासाठी काम करायचे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये.
बर बर बर.
एकोणीसशे पंचावन्न साली गुरुजी धारवाडहून कोल्हापुरात आले. त्यांना एक इन्स्पेक्टर चव्हाण यांनी त्यांना आणलेलं होतं, कारण त्यांची कला शोधून.
बर.
तर असे करत असताना पोलीस फंडाचं काम करत असताना त्यामुळं त्यांना मराठी थोडं कळत होतं. आणि मग ते चित्रपटामध्ये गेले, कारण त्यांच्या घरी म्हणजे कमल हासनच्या घरी सगळा परिवार त्यांचा चित्रपटात आहे. एक भाऊ त्यांचे डॉक्टर आहेत, चारू हासन म्हणून त्यांचा जो मोठा भाऊ आहे तो लेखक आहे तिथला आणि तो चित्रपटाचे लेखन पण करत असतो.
बर बर.
तर ही सगळी पार्श्वभूमी बघितली तर गुरुजींची इतकी उत्कृष्ट होती की म्हणजे आपण ह्या माणसाला कधीच पाहिलेलं नाही आहे, तर आपण यांच्याकडे शिक्षण घ्यावं.
आणि ते सांगलीत कोल्हापुरात येत होते.
हां, आणि ते कोल्हापुरातून सांगलीत येत होते, कारण त्याच्याही मागे एक इतिहास होता.
हां हां. बर.
तर मी तेव्हापासून एकोणीसशे,
ते त्या प्रश्नाकडे आपण येतोय, पण आत्ता बोलताना हॉटेलमध्ये मी काम करत होतो असा उल्लेख आला, ते काय होतं नेमकं?
कारण घरची परिस्थिती खूप गरिबीची होती आणि त्यानंतर मी शिक्षण घेत असताना शाळेची मुलं सोडत होतो सायकलीवरून आणि मग परिस्थिती वेगळी असल्यामुळं मला काही संध्याकाळचा जो काय वेळ आहे तो मला हॉटेलमध्ये काम करावं लागायचं.
हां. बर. बर.
काही ठिकाणी मी हॉस्पिटलमध्येही काम केलं, म्हणजे मी दिवसभर तसं काम करून व्यायाम करून मग कथक शिकत पण गेलेलो होतो.
बर बर.
आपल्याकडं कला शिकायचं आहे हे माझं ध्येय धोरण होतं.
वा, उत्तम ध्येय तुम्ही डोळ्यासमोर ठेवला आणि या सगळ्या परिस्थितीतनं आज एक उत्तम प्रशिक्षक म्हणून तुम्ही कार्य करत आहात. तर गुरुजींच्याबद्दल बोलताना तुम्ही आता म्हणालात की ते सांगलीत येण्यामागे एक इतिहास आहे किंवा एक गोष्ट आहे, ती काय?
होय, एकोणीसशे ऐंशी साली असेल, मंदारमाला नाटक संगीत नाटकासाठी गुरुजींना बोलवलं गेलं.
हां. ते सांगलीत चालू होतं का नाटक?
अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समिती सांगली यांच्यातर्फे भावे नाट्य मंदिरमध्ये जे अण्णासाहेब कराळे त्याचे अध्यक्ष होते आणि त्या नाटकाचं मंदारमाला नाटकाचं दिग्दर्शन श्रीयुत बाबासाहेब पाटील करणार होते.
हां, म्हणजे भावे नाट्य मंदिर. हो. बर.
आणि बाबासाहेब पाटील यांना गुरुजींचं नाव कळलं की हे उत्कृष्ट नृत्य शिकवू शकतात आणि आपल्या मंदारमाला नाटकामध्ये हेच नर्तकीला ज्ञान देऊ शकतात आणि आपलं नाटक हे खूप चांगलं होईल असं त्यावेळी त्यांना वाटलं आणि त्यांना नाव कळायला होतं.
बर. हां हां.
कारण गुरुजी एकोणीसशे पंचावन्न साली कोल्हापुरामध्ये आले, तर कोल्हापुरामध्ये आल्यानंतर त्यांनी कोल्हापुरातच त्यांचं शिक्षण चालू होतं, पण त्यांचे बंधू काही काळ मिरजेत येत होते आणि आज काय त्यांची मुलगी वगैरे येतात.
पण गुरुजी हे पुण्याला वगैरे शिकायला जायचे आणि मद्रासात शिकायला जायचे, त्यामुळे त्यांचे बंधू इकडे क्लास घ्यायचे.
बर.
आणि मग मंदारमाला नाटकासाठी गुरुजी यांना बोलवण्यासाठी स्वतः अण्णासाहेब कराळे यांनी गाडी काढून घेऊन बाबासाहेब पाटलांना घेऊन त्यांनी कोल्हापुरात त्यांची भेट घेतली आणि त्यावेळी सांगितलं की तुम्ही या नाटकासाठी नृत्य दिग्दर्शन करायचं आहे आणि तुम्ही सांगलीत यायचं.
बर. हं, हं. हं.
संगीत मंदारमाला नाटक हे इतकं उत्कृष्ट झालं, त्यावेळी त्याची जी नर्तिका होती ती शैलजा उकविडवे, आत्ताची देशपांडे आहे, ती त्यात नर्तकी होती आणि ती त्यावेळी मला वाटतं दहावी की बारावीला होती.
हं. हं. हं.
आणि त्यावेळी तिच्याकडून जवळजवळ दोन तीन महिने सराव करून घेतल्यानंतर ती उत्कृष्ट नर्तिकी म्हणून झाली.
हं.
त्या संगीत नाटकामध्ये पंडित ऋषिकेश बोडसजी पण होते आणि त्या नाटकाचे काही प्रयोग झाले मुंबईत वगैरे आणि त्याला चांगला नंबर पण मिळाला आणि त्याची वाहवा झाली.
बर. हं. बर.
त्यानंतर मग गुरुजींना अण्णासाहेब कराळेंनी सांगितलं की तुम्ही असं करा की शास्त्रीय नृत्य आपल्याकडे नाही आहे, फक्त आत्ता जे काही जुजबी नृत्य केलं जातं काही लोकांना, म्हणजे त्याच्याकडे आपल्याकडं महाराष्ट्रात बघण्याचा तमासगीर हा प्रकार जो होता त्या तमाशामुळं आहे, तर तुम्ही शास्त्रीय नृत्य शिकवताय तर आपल्या इथं या अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समिती सांगली भावे नाट्य मंदिरामध्ये तुम्ही सुरुवात करावी अशी आम्हाला वाटतं, तर तुम्ही नृत्यवर्ग घ्यावं.
बर. बर.
स्थापना झाली पंधरा मार्च एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी.
बर.
अण्णासाहेबांनी आणि तिथल्या सगळ्या सर्वांनी मिळून त्यांनी नारळ फोडला आणि तिथून आज तागायत आज शेहेचाळीस वर्ष झाली हे सातत्याने इथे नृत्यवर्ग चालू आहेत.
बर. आणि मग ते बद्रीप्रसाद कुलकर्णी जे होते ते किती वर्ष इथं क्लास घेत होते?
त्या जवळजवळ वीस ते बावीस वर्ष घेत होते, कारण एक ऐंशीपासून ते इथं आलेले.
बर.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांना थोडा नोव्हेंबरमध्ये थोडा त्रास झाला आणि त्यानंतर मग ते पुन्हा यायचे, शिकवायचे, जायचे. कधी कधी कोल्हापुरात आम्ही जायचो शिष्यवर्ग सगळे, ते नृत्य शिकवायचे.
बर. हं.
पंधरा जानेवारी दोन हजार रोजी निवर्तले.
हां. मग त्याच्यानंतर तुम्ही त्या गुरुजींच्याकडे शिकत असल्यामुळं ते क्लासेस चालवण्याची जबाबदारी तुमच्याकडे आली आणि त्याला आता किती वर्ष झाली साधारण?
हो, गुरुजी गेल्यानंतर दोन हजार सालापासून म्हणजे आज तागायत पंचवीस वर्ष झालेली आहेत माझ्याकडे.
म्हणजे साधारण दोन हजार सालानंतर पंचवीस वर्ष झाली. वा वा. अव्याहतपणे तुम्ही क्लास घेताय.
अव्याहतपणे माझा क्लास चालू आहे आणि गुरुजींनी जी दिलेली शिकवण होती आणि इथले क्लास आहेत ते किंवा नृत्यवर्ग जे आहेत ते सोमवार आणि गुरुवार हा त्यांचा वारही बदललेला नाही आहे.
बर. वा. तुमच्या शिक्षणामध्ये एम ए मराठी असं तुम्ही लिहिलेलं आहे. मग त्या काळात जेव्हा तुमचं ग्रॅज्युएशन झालं त्याच्यानंतर तुम्ही त्यापूर्वी संगीत किंवा नृत्याचे संस्कार असल्यामुळं तुम्ही या नृत्य कलेकडे वळलात, पण त्या काळात एखादी नोकरी करावी किंवा एम ए मराठी झाल्यामुळे कुठल्या तरी कॉलेजमध्ये प्रोफेसरशिप करावी असं मनात नाही का आलं?
हो, हां, काहीतरी पुढं शिकावं आणि काहीतरी लिखाण करावं.
हां. बर.
पण घरातले संस्कार म्हणजे म्हणजे आजूबाजूचे जे संस्कार होते ते संगीताचेच होते.
बर.
त्यामुळं मी याकडे वळलो आणि त्याचवेळी मी न्यू इंडिया ॲश्युरन्समध्ये मला नोकरी लागलेली होती.
बर.
मी त्यावेळी अल्प वेळेमध्ये काम करायचो आणि त्यानंतर पूर्ण वेळातली मन मला नोकरी मिळाली.
हां.
कारण गुरुजी म्हणायचे की नुसता तुझ्या नृत्यावर आपले पोट भरत नाही किंवा तुला याच्यावर कलेवर अवलंबून राहू नको आणि तुला नोकरी वगैरे करावी लागेल.
बर. कलेवर नाही अवलंबून. हं.
तर त्याचवेळी दैवयोगाने किंवा गुरुजींच्या आशीर्वादाने म्हणा, त्यावेळी मला ती नोकरी लागलेली होती आणि आज तागायत मी नोकरी करतोय.
वा. श्रोतेहो, आपण ऐकत आहात आजचे पाहुणे हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरून. थोडंसं आपण मार्गदर्शन किंवा प्रशिक्षण याविषयी थोडीशी आता चर्चा करूया की आपल्याला पहिले गुरु वसंतराव कुलकर्णी, त्याच्यानंतर बद्रीप्रसाद कुलकर्णी, हे सगळे या कलेतले खूप माहीर असे लोक होते.
हो,
तर काय पद्धतीनं त्यांच्याकडनं तुम्हाला शिक्षण मिळालं किंवा गुरुजींची पद्धत कशी होती, त्या कशी मेहनत केली जायची, याविषयी एक शिष्य म्हणून तुम्ही काय सांगाल?
गुरुजींची जी पद्धत होती किंवा पूर्वी जे सगळे आज तागायचे मोठे मोठे कलाकार होऊन गेले, म्हणजे गाण्यातील असतील किंवा वादनामधले असतील किंवा नृत्यातले असतील, तर ते गुरुकुल पद्धतीनंच असायचं.
हां. हो.
कारण गुरुच्या घरी राहून ती कला शिकली जायची आणि गुरु ज्यावेळी शिकवतील त्याच वेळी ते शिकलं जायचं.
हो.
तीच पद्धत गुरुजींनी पुढं अवलंबलेली होती.
बर.
आम्ही कधीतरी विचारायचं की गुरुजी आम्हाला परीक्षेला बसवता का, तर परीक्षेचं नाव काढलं की ते आम्हाला बसवून देत नव्हते.
बर.
हे ठराविक असे एक आम्ही दोघं तिघं होतो की काही मुली होत्या आणि मी एक होतो, म्हणजे मुलं त्यात कमी आहेत, पण माझ्यावेळी एक दोघं तिघं होते आणि त्यांनी मग पुढं सोडून दिलं.
हां.
काही जण पुढं गेलं पण त्यातनं त्या नृत्यातून बाजूला गेलेले आहेत ते. मग नृत्य शिकत असताना आम्हाला एक तोडा किंवा एक जी काही संकल्पना रचना शिकवलेली आहे ती महिनोन महिने करावी लागायची. परीक्षा हा विषय काढला तर ते म्हणायचे की ती उद्यापासून येऊ नको.
बर.
त्यामुळं आम्ही त्यांच्यासमोर असं कधी बोलू शकलो नाही की आम्हाला परीक्षेला बसवा वगैरे. कारण आज सर्व पालकांना इच्छा असते की पहिल्यांदा एक सर्टिफिकेट पाहिजे किंवा मला परीक्षा कधी होणार किंवा आमचा मुलगा कधी टी व्हीवर जाणार वगैरे वगैरे असं जे असतं.
हं, हं. बरोबर.
त्यावेळी आम्ही एवढं सगळं सगळं बोलू शकत नव्हतं, कारण सरांचा एक शिस्तीचा स्वभाव होता, ते कडक होते आणि शिकवताना कधीही त्यांची हयगय नसायची की व्यवस्थितच शिकवायचे.
हं.
आणि त्यामुळं आम्ही आज आमचं नाव झालं किंवा सरांच्याकडे किंवा गुरुजींच्याकडे बाबांच्याकडे ज्यांनी ज्यांनी शिक्षण घेतलं ते आज उच्च कोटीवर आहेत.
हं. वा.
तसेच डॉक्टर मंजिरी देव वगैरे जे आहेत, यांनी मंजिरी देवांचं एक पुस्तक आहे नृत्यसौरभ वगैरे, तर त्यांनी पुस्तकं लिहिली मराठीतून, त्या पहिला मराठीतून लिहिल्या, पण त्याच्या अगोदरही रोहिणी भाटेंनी लिहिलेल्या होत्या, गुरु रोहिणी भाटेंनी, पण मंजिरीताई ह्या माझ्या गुरु भगिनी आहेत.
हं, हं. बर.
तर त्यांच्याकडून जे काही ज्यांनी तालीम घेतली किंवा सराव करून घेतलेला आहे, नृत्य शिकलेलं होतं, ते शिस्तबद्ध राहिले आणि त्याच्यातून त्यांचं नाव झालेलं होतं.
बर.
आणि आम्हीही तेच केलेलं आहे. कारण काही जे माझ्याबरोबरच्या ज्या भगिनी होत्या किंवा जे माझे मित्र होते त्यांनी पुढं त्यांची कल्पना कशी मांडली त्यांना माहीत नाही, पण ते फक्त व्यवसाय करत राहिले.
हं.
माझं कसं झालं की आम्ही परीक्षा न दिल्यामुळं मला गुरुजींच्याकडे जास्त शिकायला मिळालं.
बर.
कारण ते त्यांच्याबरोबर मी सातत्याने एक चार पाच तास तरी थांबायचो. दिवसभर इथं असायचे. माझं नोकरी झाली की मी संध्याकाळी सहा वाजता त्यांच्याकडे यायचं, ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत त्यांच्याकडे असायचं.
हं, हं.
आणि कधीकधी मला कोल्हापूरला बोलवलं जायचं, मी कोल्हापुरात पण जाऊन त्यांच्याकडे शिक्षण घ्यायचं.
बर.
ज्यावेळी ते काही कार्यक्रमाला वगैरे जायचे किंवा नृत्य दिग्दर्शन करायसाठी जायचे तर ते मी त्यांच्याबरोबर असायचं. त्यामुळे मला त्यांचा एक फायदा झाला की त्यांच्याबरोबर राहून मला ती कला शिकता आली.
वा. मग विशारद किंवा एखादी पदवी ही आपण कधी मिळवलीत?
हां, गुरुजी असताना एक दोनच परीक्षा झालेल्या होत्या. म्हणजे ते सर्व पालक लोक बोलायचे की बाळू सरांचं कधीच परीक्षेला बसलेलं नाही, तर गुरुजी त्यांना का बसवत नाही. त्यामुळे मला एक दोन तीन परीक्षेनं त्यांनी बसवलेलं होतं.
बर.
त्यानंतर मला त्यांच्या मुलीकडे मोहिनी दिवाण जी आहे तर तिच्याकडे मी भरतनाट्यमचं परत पुन्हा प्रशिक्षण घेतलं, कारण उरलेलं जे प्रशिक्षण होतं ते त्यांच्याकडनं घेतलं.
हां.
तिनं नालंदा विद्यापीठामधून एम ए केलेलं आहे. तिच्याकडे मी इथून मी आणि माझ्या काय गुरुभगिनी ज्या होत्या त्या मी कोल्हापूरला जाऊन शिकवत होतो आणि ती भरतनाट्यमची विशारदची पदवी घेतली तिच्याकडून.
हं. बर. बर.
आणि हे सगळं शिकत असताना आमचे कथकचं पण माझं पूर्णच शिक्षण झालेलं होतं. त्यानंतर मी कथकची पदवी घेतलेली आहे.
हं. भारतीय नृत्यकलेमध्ये भरतनाट्यम आणि कथ्थक या दोन महत्त्वाच्या नृत्यकला मानल्या जातात. या दोन्हीच्या सादरीकरणामध्ये खूप फरक आहे. जरी नृत्य असलं तरी पटकन समोरच्या माणसाला कळत नाही की हे कथ्थक चालू आहे काय भरतनाट्यम.
होय,
तर या दोन्हीतला भेद तुम्ही कसा सांगाल?
कथक हे उत्तर हिंदुस्थानी संगीताप्रमाणे चाललं जातं आणि भरतनाट्यम, कुचिपुडी, कथकली, मोहिनीअट्टम हे सगळं कर्नाटक संगीताप्रमाणे चाललं जातं.
बर. हं. बर.
भरतनाट्यम हे कर्नाटक संगीताप्रमाणे असल्यामुळे त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, कारण आपले जे सांगली, मिरज किंवा कोल्हापूर हा जो भाग आहे तो कर्नाटकाच्या शेजारी आहे, तर सीमेवरचा भाग आहोत आपण.
हं. होय, सीमेवरच आहोत आपण. हं, हं.
तर इथे आपल्या काही लोकांना त्याच्यातल्या भाषा कळत होत्या, कारण आमच्या गुरुजींना जवळजवळ चार ते पाच भाषा येत होत्या.
बर.
कारण गुरुजी किट्टाप्पा पिल्ले यांच्याकडे ज्यावेळी शिकवत होते मद्रासमध्ये, जे प्रमुख मानलं जातं घराणं भरतनाट्यममध्ये, त्यांना तमिळ येत होतं.
हं, हं.
सर मूळचे धारवाडचे, त्यामुळे कन्नड येत होतं.
बर. हं.
आणि मास्टर चिन्नसत्यम जे हेमामालिनीचे गुरु होते कुचिपुडीचे, तर त्यांच्याकडे काही वर्ष गुरुजींनी कुचिपुडीचे ज्ञान घेतलेलं होतं.
हं. बर.
पण त्यांना घरच्या परिस्थितीमुळे जास्त फिरता नाही आलं, त्यामुळे कथक आणि भरतनाट्यम याचं शिक्षण घेतलं. कथकचं शिक्षण घेत असताना ते मोहनराव कल्याणपूरकर यांच्याकडे शिकवत होते, कारण आपल्याकडे महाराष्ट्रात पहिल्यांदा गुरु मोहनराव कल्याणपूरकर यांचं नाव घेतलं जातं.
बर.
त्यांच्याकडे रोहिणी भाटेताई या पण शिकलेल्या होत्या.
बर.
ते दिल्लीमध्ये जाऊन शिकून यायचे लखनौ घराण्याचं वगैरे, आणि मग मुंबईत येऊन शिकवायचे.
हं, हं.
तर त्यावेळी पुणे मुंबईमध्ये ज्यावेळी कल्याणपूरकर सर यायचे त्यावेळी गुरुजी त्यांच्याकडे शिकायला जायचे. म्हणजे त्यांचा प्रवास असा व्हायचा की चार चार दिवस प्रवासात असायचे. त्यावेळी मद्रासमधून निघायचे.
आणि मग पुण्यात पोहोचायचे. पुण्यातलं शिक्षण घेऊन मग कधी धारवाडला जाणे, कधी धारवाडहून पुन्हा मद्रासला जाणे. तर भरतनाट्यमची जी काय कला आहे ती कर्नाटक संगीतावर आधारित असल्यामुळे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे. जसं आपल्याकडे आक्रमणं झाली, मुस्लिम मोगली आक्रमणं झाली किंवा इंग्रजांचं आक्रमण होत गेलं, तर त्यामुळं आपल्याकडे ह्या कथकमध्ये थोडा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आणि भरतनाट्यमलाही बदललेला होता.
बर.
कारण त्याला देवदासी वगैरे असं म्हटलं जायचं, कारण त्याचं मूळ नाव आहे दासी अट्ट म्हटलं जातं.
हं, हं. हं. बर.
आणि देवदासी याच्याकडे मग तो हा जो शास्त्रीय नृत्याचा जो प्रकार आहे तो देवळामध्ये सादर केला जायचा.
हं, हं.
आमच्याकडे कथकमध्ये म्हटलं जातं की कथा कहे सो कथक कहे, तर तसं हे देवळामध्ये सादरीकरण केलं जातं.
हं.
आज तर काय बऱ्याच देवळामध्ये अजून नृत्य केलं जातं. काही काही देवळांच्यामध्ये देवाला रुजवणे वगैरे, संगीत ऐकवणे, नृत्य करणे, तर असं अजून काही ठिकाणी असतं.
हं, हं.
म्हणजे आता भगवान जगन्नाथाच्या मंदिरामध्ये महारी म्हणतात, महारी म्हणून तिला एक विशेष दासी ठेवलेली असती आणि ती संध्याकाळी ज्यावेळी भगवान जगन्नाथ झोपायला जातात त्यांना विडा वगैरे करून द्यावा लागतो आणि त्यांना गायन आणि नर्तन करून दाखवल्यानंतर ते झोपी जातात.
बर. बर. हां. बर.
ही प्रथा आजही सुरू आहे.
वा वा वा.
रथयात्रेमध्ये आपण नर्तक पाहत असतात, त्यामुळे ओडिसी नृत्य हे आपण पाहतो. तसं भरतनाट्यममध्ये आपल्याकडं देवदासी म्हणलं जातं, पण त्याला दासी अट्ट म्हणलं जातं.
हं.
याचं पुनरुज्जीवन रुक्मिणीदेवी अरुंडेल यांनी केलेलं होतं.
बर.
त्यावेळी बाला सरस्वती, वैजयंतीमाला ह्या नर्तकी म्हणून होत्या त्यावेळी, पण प्रत्येकाचा एक वेगळा दृष्टिकोन आहे.
हं, हं.
आणि यामध्ये पण घराणी आहेत, जसं किट्टप्पा पिल्ले म्हटलं जातं, म्हणजे पिल्ले घरं त्यांचं प्रमुख आहे.
हं.
जसं कथकमध्ये घराणी आहेत बनारस, लखनौ आणि जयपूर, तसं तिकडेही त्यांच्या नृत्याला वेगळा प्रकार आहे.
बर.
कुचिपुडी आणि भरतनाट्यम, मोहिनीअट्टम हे कर्नाटक संगीताप्रमाणे झाल्यामुळं फक्त त्याची ठेवण आणि त्याचे सादरीकरण थोड्या वेगळ्या पद्धतीचं असतं.
हं. बर बर.
कुचिपुडी आहे उभं राहून केलं जातं आणि भरतनाट्यम हे गुडघ्यामध्ये वाकून केलं जातो, पण त्यातले जे काही संगीत आहे, गीत आहे ते याच्यामध्येही वापरलं जातं.
हो. बर.
मोहिनीअट्टम ही कला थोडी वेगळी आहे. विष्णूंनी मोहिनीचं रूप घेतलं आणि ते शंकरांना वाचवलं, तर त्यावेळी ते त्याची पद्धत थोडी वेगळी आहे, पण सगळा ताल लय तो तो कर्नाटक संगीताचाच घेतला जातो.
हो. हं. बर.
कथकलीमध्येही तोच घेतला जातो.
आपल्याकडे जेव्हा विद्यार्थी एखादा शिकायला येतो किंवा विद्यार्थिनी येते, खरं म्हणजे नृत्यकला ही बऱ्याच अंशी मुली शिकतात किंवा त्या सादर करतात, पण काही मुलं देखील तुमच्याकडे विद्यार्थी म्हणून येत असतील, तर भरतनाट्यम किंवा कथ्थक यापैकी काय शिकायचं हे विद्यार्थी ठरवून येतात की मला कथ्थक शिकायचं आहे किंवा मला भरतनाट्यम शिकायचं आहे.
हो
पण एक गुरु म्हणून किंवा एक शिक्षक म्हणून तुम्ही असं काही सांगू शकता की नाही, ह्या कथ्थकपेक्षा भरतनाट्यम चांगलं करेल किंवा भरतनाट्यमपेक्षा कथ्थक चांगलं करेल, असं काही आपण सांगू शकता का?
हो, आपल्याकडं महाराष्ट्रात एक शोकांतिका आहे की मुलगा नाचायला लागला की नाचा म्हटलं जातं आणि त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो.
हं. हां, म्हणूनच हा प्रश्न विचारला खरं तर.
कारण पुरुष हे आपण इतिहास पाहिला तर याच्यामध्ये सगळ्या कलांच्यामध्ये हे पुरुषच आहेत.
होय.
त्यानंतर नर्तकी, मग नर्तकीला शिकवणार हे पुरुषच होते, कारण इतकी विद्या होती की आपण म्हटलं जातं की महिलांना शिकवलं जात नव्हतं. त्या काळामध्ये संगीत विद्या अष्टकला शिकवल्या जायच्या, त्यावेळी सगळे गुरुच असायचे.
हं.
कारण अभिनय हा प्रकार जो काही लोक म्हणतात की उपजत महिलांना असतो, पण तो उपजत असला तरी त्यांच्यातून काढून घेणे हे गुरुचं कार्य असतं.
हं. बरोबर.
काही मुलं पूर्वी यायची, कारण आज कसं झालंय टी व्ही किंवा प्रसारमाध्यमामुळं आज मुलं काही येत आहेत त्यामध्ये.
हं, हं.
कारण आमचा काळ किंवा माझ्या गुरुजींच्या काळामध्ये होता त्यावेळी महाराष्ट्रामध्ये लोकांना दगडं मारले जायची किंवा ह्या गुरुजींना किंवा ह्या नर्तकांना वेगळ्या विशिष्ट पद्धतीनं बघितलं जायचं.
बर. हं, हं.
असं आपल्या नटराज गोपीकृष्णांनाही एक वेळा भोगावं लागलेलं होतं.
हो.
झनक झनक पायल बाजे हा चित्रपट येऊन गेल्यानंतर कोल्हापूरच्या खासबाग मैदानामध्ये त्यांचा कार्यक्रम ठेवला होता नृत्याचा आणि प्रचंड हा गोपीकृष्णांचा.
हं, हं. बर. गोपीकृष्णांचा. बर.
तर त्यावेळी गुरुजी कोल्हापुरातच होते आणि मग त्यांना खासबाग मैदानामध्ये कार्यक्रम ठेवल्यामुळे त्यावेळी ते कार्यक्रमाला आले.
हं, हं.
कथक नृत्याचं जे काय पारंपरिक आहे ते त्यांनी सादरीकरण चालू केलं.
हां.
त्यावेळी काही प्रेक्षकांनी मागणी केली की आम्हाला लावणी पाहिजे म्हणून, आणि मग त्यांच्यावर दगडं भिरकावली.
बर.
असं इतिहास सांगितला जातो किंवा गुरुजी पण मला सांगायचे.
बर.
त्यावेळी असं झालं आणि त्यावेळी गुरुजींना माहीत नव्हतं की गोपीकृष्ण येणार आहेत, पण गोपीकृष्णांना माहीत होतं की इथे एक जण कथक नृत्य शिकवणारे आहेत, कारण मोहनराव कल्याणपूरकरांनी त्यांचं नाव सांगितलेलं होतं.
बर. अच्छा अच्छा. हां.
त्यामुळं गुरुजींच्या घरी म्हणजे मा गुरुजी माझे महाद्वार रोडला राहायचे. अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर गोपीकृष्ण त्यांच्या घरी गेले आणि त्यांना घेऊन गेले, चल बद्री मेरे साथ कोई देखने वाला तू ही है, असं म्हणून त्यांना घेऊन गेले होते.
बर.
आणि गुरुजी त्यावेळी स्टेजवरच होते आणि गोपीकृष्णांनाही त्यावेळी दगडाचा वर्षाव सहन करावा लागला. ते नाचत असताना त्यांच्या पाठीला म्हणजे खांद्याला त्यांचा दगड लागला.
हं, हं.
त्यानंतर गोपीकृष्ण म्हणले, अच्छा आपको नौटंकी सुनाता हूँ. त्यांनी नृत्य करून दाखवतो म्हणले नौटंकीचं.
हं, हं, हं.
आणि आपल्याकडं तमाशा किंवा लावणी म्हणलं जातं, तिकडे उत्तर प्रदेशमध्ये त्यांना नौटंकी म्हणले जाते.
हं, हं.
तर आत गेले, एक ओढणी घेतले, कारण गोपीकृष्ण हे सगळे असे उघडे असायचे आणि त्याच्यावर दागिने घालून धोती नेसल्याचे, पण त्यांनी एक ओढणी घेऊन जे आत आले, आतून आले आणि त्यांच्यानंतर त्यांनी वादकांना सांगितलेलं होतं की आपल्याकडे लावणीला जसं ढोलकी वाजवली जाते त्याप्रमाणे वाजवायला लागले आणि ते जे नृत्य करतोय ते तसं नृत्य पुन्हा आज तागायत कुठल्या म्हणजे जे जुने जाणते कलाकार किंवा जुने जे प्रेक्षक आहेत ते सांगतात की गोपीकृष्णांच्यासारखी लावणी आजपर्यंत कोणी नाचली नाही.
हो, ढोलकी वगैरे. हां. वा वा.
मी ज्यावेळी शिक्षण घेत होतो त्यावेळी मलाही माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा होता, मला हसायचे, कारण घरी मला थोडं मग त्याच्यापासून दूर करायचा प्रयत्न केला, काही नातलगांनी दूर करायचा प्रयत्न केला, पण मला ही कला शिकायची होती आणि या कलेतनं मी दूर जाणार नाही असं ठामपणे सांगितलेलं होतं आणि ह्या कलेला मी वाहून घेतलं तेव्हापासून.
बर. हां. बर. आजचे पाहुणे या कार्यक्रमात सांगलीतील एक नृत्यगुरू श्रीयुत बाळकृष्ण विभुते यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. पण आज वेळेअभावी इथंच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या तेजा दुर्वे आणि मला शशांक लिमयेला आता निरोप द्या. नमस्कार.